जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. मी मगाशी सांगून गेले आपल्याला, जयामध्ये नारायण या शब्दाचा अर्थ असेल काय? इथं आपण प्रत्येकजण इच्छेप्रमाणे दान करतो. देव आपल्या सवंगड्यांना म्हणतात की तुमची शिदोरी माझ्यासारखी असावी, म्हणजे माझी आहे तैशी राहे, नाही तरी गराज आहे, असं देवाने जेव्हा उद्गारलं त्यावेळेला पेंद्या वाकड्या सुदाम्या देवाला म्हणतात, देवा आमची पापात्मक शिदोरी आहे आणि तुझी पुण्यात्मक शिदोरी आहे. जर या पुण्यात्मक शिदोरीमध्ये आमची पापात्मक शिदोरी टाकली तर ती शिदोरी किंवा ते अन्न राहणार नाही, त्याचा तयार होईल काय? प्रसाद. इथे भगवत चिंतन झाल्यानंतर होणार तयार त्याचं नाव प्रसाद आहे. आणि नुसता प्रसाद नाही तर त्याला अजून एक नाव आहे, महाप्रसाद. जयामध्ये नारायण का आहारा सात्विक प्रिया, हे आहाराचं पवित्र लक्षण आहे. विठ्ठल.